रायचूर कर्नाटक येथील 60 वर्षीय रंगम्मा नावाच्या महिलेनं जी भीक मागून आपला उदरनिर्वाह करते, तिनं अंजनेया मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पैसे दान केले. गेल्या 6 वर्षापासून जमा केलेले हे पैसे तिनं 3 बोऱ्यांमध्ये ठेवले होते. या दानामुळे रंगम्माची उदारता तर दिसून आलीच, शिवाय समाजात दान देण्याबाबत एक नवा दृष्टिकोनही समोर आलाय. तिनं गेल्या 40 वर्षात जमा केलेले पैसे मोजायला 20हून अधिक लोकांना 6 तास लागले. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कर्नाटकच्या रायचूर येथील 60 वर्षीय महिला भीक मागून आपला उदरनिर्वाह करते. तिनं आपल्या कठीण काळासाठी जपून ठेवलेली रक्कम दान केली आहे. एका भिकारी महिलेनं दान केलेली रक्कम ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. होय, तिनं 1000 2000 नव्हे तर तब्बल 1,83,000 रुपये दान केलेत. 60 वर्ष रंगम्मानं भीक मागून पैसे गोळा केले होते. तिनं दान देणाऱ्यांसाठी एक आदर्श निर्माण केलाय. अंजनेया मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे, ज्यासाठी तिनं ही रक्कम दान केली आहे. रंगम्माच्या या दानाबद्दल ऐकून सर्वजण थक्क झाल्यात आणि तिचं कौतुक करत आहेत. रंगम्मा गेल्या सुमारे 40 वर्षापासून भीक मागून पैसे जमा करत होती. तिनं हे पैसे 3 बोऱ्यांमध्ये ठेवले होते. या चिल्लर पैशांना मोजण्यासाठी 20हून अधिक लोकांना 6 तास लागले. गावकऱ्यांनी रंगम्माच्या पेटी आणि गाठोड्यामध्ये ठेवलेले पैसे पाहिले होते. त्यानंतर तिनं सांगितलं की ती मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी दान करू इच्छिते. यानंतर गावकऱ्यांसमोर ती एक महान दानवीर ठरली.